आलतो, थोडा वेळ झाला अर्धा तासापूर्वी आणि मला दारं मोडायचं होतं आणि आपल्याला पूर्ण माहिती सांगायची होती, ती राहिली आहे. त्यामुळं आपणास परत, आणि कारण हा खांद्या कांद्याचा सीजन आहे सध्या, रब्बीची देखील लागवड झाली आहे आणि शेतकरी मित्राला काय अडचण येऊ नये त्यासाठी आणखीन परत आपण आताच लगेच लाईव्ह आलो आहे. खास म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये आणि माझा योग्य असा जो माझा अनुभव आहे आणि एकदम खरा अनुभव आहे तो मी सांगण्यासाठीच खास आलेलो आहे. आणि तो मग आता थोडा सांगण्यामध्ये थोडं काही राहिलं होतं पूर्ण माहिती. तरी शेतकरी मित्र, आपण हे पहा, हे आपण डबल तणनाशक फवारलेला कांदा आहे. पहा, डबल तणनाशक पहा, आत्ता सांगितलं होता. आणि तुम्हाला आत्ता पण हे दाखवणार आहे की पूर्ण शेतामध्ये जवळ आता हे एक एकर आहे केसर आंब्याचा बाग आणि पुढचा एक एकर आहे, ते एक आपणास मी दाखवणार आहे. पुढच्या एक एक हे लगेच दाखवणार आहे, मी चालत राहणार आहे. पहा शेतकरी मित्र, हे आपण डबल तणनाशक फवारले आणि हे तणनाशक पहिले फवारणी झाल्यानंतर परत आपण दीड पाऊण दोन महिन्यांनी डबल तणनाशक बिंदास फवारू शकता आपल्या रानामध्ये तण जर असेल तर. आणि जरी नॉर्मल तण असेल तरी डबल तणनाशक फवारा, कारण शेतकरी मित्रांनो खास तुमच्यासाठी खास महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण जर आपण डबल तणनाशक फवारलं तर आपल्याला कसल्याच प्रकारे परत बुरशीनाशक आणि दुसरं औषध फवारण्याची बिलकुल गरज नाही. हा सध्या बघा मी पाणी देत आहे आणि मी सकाळी पहाटे आलेलो आहे ना, त्यामुळे आणखीन आंघोळीला गेलो नाही. आता एक वाजता आंघोळीला जाणार आहे. पहा तरी शेतकरी मित्रांनो, आणि त्यासाठी काय करायचं आपण डबल तणनाशक दीड ते पावणे दोन महिन्यांनी फवारायचं आपल्या रानामध्ये तण जर आलेला असेल तर. पहा दीड दोन महिन्यांनी आपण दीड ते पावणे दोन महिने तणनाशक बिनधास्त फवारू शकता, कारण दीड महिन्याच्या नंतर देखील कांद्यावर रोगाचा अटॅक येतो आणि डबल तणनाशक जर फवारलं तर बिलकुल कांद्याला आपल्याला कसल्याच प्रकारे डबल औषध फवारायची आवश्यकता नाही. त्यामुळं काय होतं आहे, कांद्याला जो रोग आहे तो ह्या तणनाशकनी नष्ट होतो आहे. त्यामुळे शेतकरी मित्र आपण काय करा, डबल तणनाशक फवारा आणि डबल तणनाशक फवारल्यानंतर परत त्याला खत देखील टाका. म्हणजे काय होईल, खत जर टाकलं तर परत जो आपल्या कांद्याला जो थोडा एक चार आठ दिवसाचा मारा बसला आहे म्हणजे दमाने उठण्याचा, तो परत जागावी येईल आणि कसल्याच प्रकारे अडचणी येणार नाही. तरी शेतकरी मित्र, हे आपला सध्याचा एक एकरमधला प्लॉट आहे. असे आपला कांदा सरासरी आठ ते नऊ एकर आहे. पहा तरी शेतकरी मित्र, पहा आपण सध्या लाईव्ह आलेलो आहोत आणि हा बघा हे पहा कांदा.
खास म्हणजे आपल्याला औषध फवारण्याची बिलकुल आवश्यकता नाही. पहा, एकदम एकदम चांगला रिझल्ट आहे, बिलकुल औषध फवारण्याची आवश्यकता नाही. कारण आपणला सांगता सांगता मी गेलो होतो, लाईव्ह आलतो मगाशी, पण जाता जाता मग लाईव्ह आलतो, पण हे काय आपणास सांगायचं राहिलं होतं की ह्याला कशाच प्रकारे फवारण्याची गरज नाही. आणि शेतकरी मित्र, माझा कांदा काही एक दोन एकर नाही, माझा कांदा आठ ते नऊ एकर कांदा आहे. आणि मी कसल्याच प्रकारे या कांद्याला या कांद्याला कसल्याच प्रकारे औषधाची फवारणी केलेली नाही, फक्त डबल तणनाशक फवारलेलं आहे. पहा किती रिझल्ट आहे डबल तणनाशकचा. आणि डबल तणनाशक फवारल्यानंतर परत त्याला लगेच कांद्याचा लगेच खताचा डोस चार आठ दिवसांनी खताचा आपण डोस दिला आहे. आठ दिवसांनी खताचा डबल डोस दिला आणि पाणी सोडलं. तर शेतकरी मित्र, त्यामुळं काय झालं, त्याच्यावर जो रोग आलेला होता, पिवळापणा असेल आणि करपा असेल, तो बिलकुल नष्ट नष्ट झाला, कसल्याच प्रकारे आलेला नाही. आणि आता हा कांदा आपला अडीच ते पावणे तीन महिन्याचा कांदा येऊ बघा, एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. हा कांदा सध्या दोन नंबर, हा बघा दोन नंबर, हा बघा हे दोन नंबर, एक नंबर असा कांदा झालेला आहे. काही ठिकाणी एक नंबर देखील आहे. तर शेतकरी मित्र, यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपण डबल तणनाशक फवारा, म्हणजे आपल्या कांदे कसल्याच प्रकारचे तुमचे थ्रिप्स देखील जातात. थ्रिप्स जर असले तरी थ्रिप्स देखील जातात, कोण थ्रिप्स देखील राहत नाहीत. पण काय करा, पूर्ण डबल तणनाशक फवारल्यानंतर त्याला खत टाकून ल भिजवा आणि डबल तणनाशक फवारताना त्याच्यामध्ये तुम्ही काय करा, झिंक वापरा. झिंक वापरल्याने कांद्याला कसलाच इफेक्ट होत नाही. पहा शेतकरी मित्र, तुम्हाला आणखीन मी माझ्या शेतातील दुसऱ्या प्लॉट दाखवतो केसर आंबा बागेचा. आता पहा, सध्या मी पाणी देत आहे आणि पहाटे आलेलो आहे सकाळी पाचच्या टायमाला. पहा हवा काही हवा काही असा कांदा आहे ती, हवा का पहा. का तर काही काही शेतकरी मित्र लाईव्ह येतात, पाहतात थोडं आणि जातात, ज्यांना काही काहींना भेटत नाही पाहायला, लाईव्ह आलेलं माहीत नसते. तर हा पहा ह्यो कांदा, ते तुम्हाला आता मी माझ्या दुसरा प्लॉट दाखवतो. पाणी बांध ओलांडतोय शेतातून पलीकड केसर आंब्याचाच बाग आहे. आणखीन माझा बिना केसर आंब्याच्या बागामध्ये माझा देखील बाकीचा पाच एकर कांदा आहे. म्हणजे सरासरी पाहिला असता माझा कांदा हा साडेआठ ते नऊ एकर आहे यावर्षी आणि आता तो पंधरा दिवसामध्ये काढा येणार आहे. पहा शेतकरी मित्र, हा बघा हा कांदा पहा. तुम्हाला काही मी खोटं सांगत नाही आणि लबाड बिलकुल बोलणार नाही. तर आपण एक शेतकरीच आहोत आणि शेतकऱ्यासाठी खास महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याचं फायदा व्हावा, नुकसान होऊ नये आणि कमी खर्चात थोडी शेतीची आवश्यकता असं व्हावी. पहा शेतकरी मित्र, हा बघा इथला देखील कांदा, हा बघा, हा पहा, हा का याला देखील काय करायचं आहे, आपल्याला एकच पाणी द्यायचं आहे. या कांद्याला देखील एकच पाणी द्यायचं आहे. पहा आता हे शेंडे करपरी थोडा पिवळा रोग आला आहे, पण काही फरक पडत नाही याला देखील. म्हणजे पूर्णच मी पूर्ण नऊ एकर, तर शेतकरी मित्र तुमची डेअरिंग होणार नाही सर्व शेतकऱ्याची डबल तणनाशक फवारायची. आणि मी औषध फवारू नका म्हणतोय, ह्याच्याबद्दल देखील तुमची डेअरिंग होणार नाही औषध न फवारण्याची. त्यासाठी आपल्याला काय करायचं शेतकरी मित्र, तुम्ही काय करा आधी पुढच्या वर्षी अगर आता जर कोणाचे कांदा असेल तर तुम्ही काय करा, सध्या फक्त एक एकर डबल तणनाशक फवारा. किती, एक एकरमध्ये. आणि त्याला औषध कसल्याच प्रकार कोणतंच कीटकनाशक काही फवारू नका, बुरशीनाशक फवारू नका. तुम्हाला रिझल्ट कसा येतो ते बघा. मग तुम्ही म्हणता खरंच योग्य अंदाज आहे, म्हणजे योग्य माहिती देते. आणि शेतकरी मित्र, आपण जर तुम्ही जर नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपला हवामान अंदाज देखील एकदम शंभर टक्के खरा आहे. आणि हे आपण पाहू शकता शेतकरी मित्र, एक केसर आंब्यामधला एक दुसरा प्लॉट आहे, दुसरा एक एकरमधला, आणि ह्याच्यामध्ये देखील कांदाच आहे. हा देखील शेवटच्या पाण्यावर आलेला आहे कांदा. आणि आपण त्यासाठी काय करायचे शेतकरी मित्र, तुमची खर्चामध्ये जर बचत करायची असेल तर तुमच्या मजूर खर्च खुरपणीचा देखील वाचतोय डबल तणनाशक फवारलो. परत औषधाला जे एक एकरला हजार दीड हजार जाणार आहेत, गाड्याला एक पाचशे सहाशे रुपये रोज जाणार आहे फवारण्यासाठी, तो देखील बचत होतोय. तुम्ही आता काय करा, ह्या वर्षी चालू सीझन आहे, तुम्ही एक एकर किंवा अर्धा एकर किंवा दोन गुंठ्यात फवारून पहा, तुम्हाला रिझल्ट येईल. कळकळीची म्हणजे शेतकरी मित्र तुम्हाला पहा. आणि तुम्ही हे काय करा, मी सांगतो ते डबल तणनाशक तुमच्या रानामध्ये तण जर आलेला असेल तर डबल तणनाशक फवारा, खूप तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. कारण हे माझा हे अनुभव आहे आणि अनुभवाचेच एकदम जे सत्य आणि योग्य असा अनुभव आहे आणि जे रिझल्ट योग्य रिझल्ट आला आहे हाच आपणास मी शेअर करतो शेतकरी मित्र. असा चुकीचा अंदाज, चुकीची माहिती बिलकुल देणार नाही आणि तुमचं नुकसान बिलकुल होऊन देणार नाही. हवामान अंदाज असेल, शेतीची माहिती असेल, यात बिलकुल जे सत्य योग्य आणि जे खरी माहिती भेटलेली आहे अशीच. तर शेतकरी मित्र पहा, आता माझ्या शेतात दारी देण्याची वेळ झाली आहे, तरी मला आता दारी द्यायला जायचं आहे शेतकरी मित्र. शेत हा बघा, हे पहा, हे अडीच महिन्याचा कांदा आहे, अडीच ते पावणे तीन महिन्याचा. पहा, कसल्याच प्रकारे याला फवारणी नाही, फक्त डबल तणनाशक आहे. पहा, डबल तणनाशकमुळं इतका रिझल्ट आहे. आणखीन माझा बाकीचा आठ एकर कांदा देखील त्याच प्रकारे आहे, कसलंच त्याला आपण तणनाशक फव आपलं बुरशीनाशक फवारलेलं नाही. पहा आपला ह्या हा प्लॉट, परत हा आंब्याचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये देखील कांदा आहे. बघा कसा रिझल्ट आला ते. शेतात मी सध्या पाणी देतोय आणि दारं मोडण्याची वेळ झाली आहे, त्यामुळं आता मी काय दाराकडे चाललो आहे आता दार मोडण्यासाठी, कारण हे पाणी कडेला येऊ लागले. तरी शेतकरी मित्र त्यासाठी आपण काय करा, पहा सध्या पूर्ण हा कांदा सध्या एक नंबर दोन नंबर झालेला आहे. शेवटचं पाणी, त्याला कसलीच एकही फवारणी नाही औषधाची, एकही नाही. बघा रिझल्ट आणि योग्य हा शेतकरी मित्र, आपण बिलकुल चुकीचा माहिती बिलकुल देत नाही. हवामान अंदाज असेल, अगर शेतीविषयक माहिती असेल, ही कोणतीच आपण चुकीची माहिती देत नाही. पहा हा का, त्यासाठी तुम्ही जर तुमच्याकडे सध्या कांदा असेल, तुमच्या शेतात कांद्यामध्ये तण आलेला असेल, महिना दीड महिन्याचा कांदा असेल, तर तुम्ही सध्या तो बिंदास फवारू शकता तणनाशक. आणि तणनाशक फवारून त्याच्यामध्ये झिंक एक टाका फवारताना, आणि झिंक झाल्यानंतर टाकल्यानंतर फवारणी झाल्यानंतर एक आठ दिवसांनी एक खताचा डोस द्या, पाणी द्या. बघा तुमचा कांदा कसा येतो ती, त्याच्यावर रोग देखील राहणार नाही, कसल्याच प्रकारे रोग राहणार नाही. तुम्हाला कोणतंच औषध फवारण्याची आवश्यकता भासणार नाही. त्यासाठी तो आपण काय करायचं शेतकरी मित्र, औषध फ फवारताना झिंकची काळजी घ्या. ही झिंक टाकाच, मी नाही झिंक टाकलं का तर शेतकरी मित्र प्रत्येकाचीच कसं आहे, माझा अनुभव, झिंक नाही टाकलं तरी काही होत नाही, पण तुमची डेअरिंग होणार नाही, तुम्हाला एवढं काय होतंय काय ना नुकसान होतंय काय. मग कसं आहे आता प्रत्यक्ष मी मी देखील घाबरत होतो, पण मी देखील आता सध्या न घाबरता मी पूर्ण प्रोसिजर केली. तरी शेतकरी मित्र आपण देखील जर असं प्रोसिजर करायची असेल कांद्याची, कमी खर्चात खर्च जर करायचा असेल कांद्याला, फवारणी नाही, फक्त तणनाशक खुरपणीचा खर्च वाचतोय. हे सर्व माहितीसाठी शेतकरी मित्र आपण काय करा, बिंदास फवारा, म्हणजे आपल्याला ना औषधाची देखील कसलीच गरज पडणार नाही. आणि अचूक असा हवामान अंदाज देखील आपणास आपण देत असतो. आता सध्या शेतकरी मित्र थंडीत ही सध्या वाढच राहणार आहे. सध्या थंडी खूप आहे आणि ही थंडी ही थंडी सध्या पूर्ण डिसेंबर महिना जोरदार राहणार आहे. जानेवारी पंधरा जानेवारीमध्ये देखील चांगली जोरदार राहणार आहे. पंधरा जानेवारीमध्ये देखील जास्त थंडी पडण्याची शक्यता आहे आणि कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. फक्त बेंगलोर, कर्नाटक, चेन्नई या भागामध्येच थोडाफार पावसाचा अंदाज आहे नॉर्मल. बाकी पूर्ण देशात कोणत्याच राज्यात पावसाचा देखील अंदाज नाही. आणि शेतकरी मित्र हे पहा, हे कांद्यासाठी आपल्या खास हा व्हिडिओ काढलेला आहे, कारण की तुम्ही तुम्हाला अचूक अशी माहिती भेटेल म्हणून. पहा, डबल तणनाशक फवारलेला हा व्हिडिओ आहे. ह्याच्या आधी आपण तणनाशक डबल फवारलेला व्हिडिओ टाकला होता आणि तुम्हाला सांगितलं होतं की मी परत कांदा दोन अडीच अडीच पावणे तीन महिने झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ टाकेल. तर हा व्हिडिओ अडीच तीन महिन्याच्या नंतर अडीच महिन्याच्या नंतरचा व्हिडिओ आहे हा. पहा शेतकरी मित्र, तरी अशीच आपल्या चॅनल जर शेतकरी मित्रांनो नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तरी आता आणखीन डबल दुसरे कोणी आले आहेत पाहायला. तर शेतकरी मित्र आता खूप खूप वेळ झाला आहे, चौदा मिनटं झालेत लाईव्ह आलेलो होती. आता माझी दारं मोडण्याची वेळ झाली. पहा तरी पण हा पहा कांदा.